नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या इकडे रामनवमी आहे आणि रामनवमीच्या इथं खास आपण आता दर्शनाला चाललेलो आहे आणि दर्शन घेतल्यानंतर खास इथं कुस्त्या असतात, ते कुस्त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कुस्त्या बघा, आता सध्या दर्शनाला चाललेलो आहे.
सचिन चव्हाण. आता पोरं दहा दहा पुकार दिली तर येणार बघा. शिवराज तेली ये समोर, शिवराज तेली आणि समाधान कोळी अशी कुस्ती लागते. मुबारक मुलाने वसतात या आकड्यावरती पंच म्हणून मुबारक मुलाने वसतात, मुबारक मुलाने वसतात. गेले काय ते? हा विठ्ठल पवार आणि अजय कोळीनं पकड मजबूत केली पलीकडं. जुरणीचं पोरग दगडू चौगुलीचा पट्टा. हा आता पंच पंच कोण द्यायची मला विचार पडलाय. आणि घिस्सा पुन्हा घिस्सा लावला आणि घिस्सावरती अजय कोळी जुरणीकर विजय झालेला. मेजर आपलंही कौतुका बर का, निगड्या छातीनं लढला. टाळ्या मेजर सर एकदा जोरदार टाळ्या. पडला किंवा पाडला तो दोन पायाचा खेळ आहे हो. शिवराजी तेली आणि समाधान कोळी ही कुस्ती केदार यांच्या शुभास्ते कुस्ती जोडली जाते. काशीद वस्ताद विनंती, आपण पंच म्हणून या कड्यावरती, आता पंचच नाहीत, या कड्यावरती या, असू द्या या. महादेव बजबळकर जुनणीचा एकेकाचा महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध पहलवान. मी महादेव आहे, देवाचा देव आहे म्हणणारा महादेव. महादेव चल रे आकड्यावरती. वा, श्रीमंत बजबळकरचा पुतण्या टिप्प्याळीचा पोरगा जुनोनीला सराव करत दगडू चौगुले वस्तादकर सचिन चव्हाण खवासपूरचा आलेला आहे. विष्णुपंत केदार यांना विनंती करतो आकड्यावरती या. विष्णुपंत केदार यांना विनंती करतो आकड्यावरती या. आपल्या शुभास्ते कुस्तीची सलामी झडते.
Last last.
समोर कुस्ती लागते. महादेव बजबळकर हा जुनोनीचा सचिन चव्हाण पुकारली की आता मोजक्या कुस्त्या राहिले. विष्णुपंत केदार या गावचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी झडलेला. आणि जे जे पंच आकड्यावर गेलेत ना त्याने आपल्या घरात असले घडवायचं. गेल्या वर्षीच मी सांगितलं होतं. ओ डेप्युटी सरपंच विठ्ठल भाऊ, ज्यांना ज्यांना आकड्यावरती पाठवले मग आपला असू द्या, भावाचा असू द्या, बहिणीचा असू द्या, आपल्या घरात तयार करायला हवा. कसं ते बघा, नंदी बैलागत महादेव बजबळकर काळ्या लांगेचा, पण खवसपूरचा सचिन चव्हाण.
सोहब पटेल कराडचा आला का? नारायण निंबाळकर. नारायण चल ये लवकर खवासपूरचा. भविष्यातली तीन नंबरची कुस्ती लगेच तयार करून या. आता चोवीसशे रुपये इनामाचे पलवान या. सूरज बनगर, अजय शेंडगे, सागर चौगले, समाधान कोरे, चला या लवकर. पलीकडे सचिन चव्हाण पकड मजबूत केली. सचिन पाटील खवासपूरचा, लक्ष्मण करांडे जुनोनीचा, चला या लवकर. पैलवान वेळ लावू नका, तुमच्यासाठीच मी पुकार देतो, या लवकर. महादेवची पकड मजबूत केली. शेरा सव्वा शेर भेटत असता तो, पण ही कुस्त्या ती खिलाडी वृत्तीने स्वीकारायची असते. हार जीत चालू असत्या. दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा ला इंग्लंडच्या ब्रुस स्टेडियमवर कुस्ती चालते. पोलंडचा झिस्को आणि हिंदुस्थानचा गामा. उंचीत कमी भरतोय म्हणून हिंदुस्थानच्या गामाला भाग घेऊ दिला नव्हता, पण त्याच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्याबरोबर पाच मिनिटं जो टिकेल त्याला पाच हजार पाऊंड बक्षीस म्हटले. पहिल्या दिवशी पाच लढले, दुसऱ्या दिवशी दहा लढले, सगळ्यांना ठोकून काढलं. जनमानसामधला उठाव झाला, हिंदुस्थानच्या गामाला स्पर्धेत भाग घेता यावा. आणि फायनलला कुस्ती आली, पोलंडचा झिस्को आणि हिंदुस्थानचा गामा. आकडीवरती पोलंडच्या झिस्कोला मारला आणि हात वरती गेला, हिंदुस्थानचा जगजेता झाला. पण पोलंडच्या झिस्कोच्या मनाला बाब लागली. प्रख्यात वकील होता, समुद्रामध्ये पवायचा, एक तूप मा पचवायचा, असा पोलंडचा झिस्को होता. एक शेर बदाम खायचा थंडाईला, असा हो बोलू नका की वटेजवर, असा पोलंडचा झिस्को वीस वर्षाने तयार करून भारतात आला. एकोणीसशे तीस ला पत्याला कुस्ती लागली पंजाबला, पोलंडचा झिस्को आणि हिंदुस्थानचा गामा. पुन्हा बेचाळीस सेकंदामध्ये गामानं पोलंडच्या झिस्कोला मारला आणि हात वरती केला. जग में कोई भी हात धरण्याची ताकद नव्हती. पुढे भारत पाकिस्तानची फाळणी झाली, गामा पाकिस्तानला राहायला गेला लाहोरला. हिंदू आणि मुस्लिमांची दंगल उसळली. मुस्लिमांचा एक जमाव हिंदूवरती चाल करून यायला लागला होता. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिला. आधी माझ्या खंडोळ्या करा म्हणतात, मग हिंदू चालून जावा, असा निर्धर्मीय गामा होता. पण पुढे पॅरालिस झाला, उत्तरत्या वयामध्ये हाल झाली. पहिली पत्नी वारली, दुसरी तिच्याच बहिणीवर विवाह झाला. गामाला दोन मुली झाल्या. गामाचा बंधू इमाम बक्षा याला पाच मुलं, आजम, असलम, गोगा, भोला असे पाच मुलं.
उतरत्या वयामध्ये खर्च भागाना दवाखान्याचा, टेलरिंग व्यवसाय करायला चालू केला आणि गुरु राखत असताना गामाला सर्पदंश झाला आणि त्यातच पॅरालाइज झाला. गदा विकण्यापर्यंत पाळ्या आली आणि त्या हा वृत्तांत पोलंडच्या झिस्कोच्या कानावरती गेला. पोलंडच्या झिस्कोना एक लाख रुपये मदत केली त्या काळी आणि पाकिस्तान सरकारला विनंती करून ब्याण्णव रुपये पेन्शन चालू केली. याचं नाव आहे कुस्ती. ज्यावेळी लाहोरला दोघांची गळाभेट झाली त्यावेळी दोघांच्या डोळ्यामधनं पाणी ओघळलं. याला म्हणतात कुस्ती. कुस्ती म्हणजे जन्माजन्माचं वैर नाही बाबांनो. तुमची आमची काही तासासाठी काय मिनिटासाठी गाठ पडत असते. कुस्ती ही खिलाडू वृत्तीने खेळायची असते, खिलाडू वृत्तीने स्वीकारायची असते. जास्त काळ टिकत नाही लाल मातीमध्ये दादागिरी दमदाटी जास्त काळ टिकत नाही. संजय पाटील आटकीकर एकोणीसशे पंच्याण्णवचा महाराष्ट्र केसरी, चाळीस किलोच्या पोरानं समोरनं गोळा घालून मारलं. काय परिस्थिती. संजय पाटील आटकीकर म्हणजे महाराष्ट्राचा अधिवेशन बंद पाडणारा पैलवान, वाघाचं काळीज लाभलेला. वा, एकेरी पाट संयमानं शांततेनं मुंगी बनवून साखर खावा लागतं. आज कुस्तीसाठी झटणारे हजार हात समोर आहेत म्हणून वासुद सारख्या वैभवशील गावामध्ये कुस्ती मैदान जवळ आलं तर गाव दिसना, पण गावानं कुस्तीवरती डोंगरासारखं प्रेम केलं म्हणून अशा तगड्या कुस्त्या लागले. तगड्या कुस्त्या म्हणतोय कारण रोज बाजारामध्ये फिरणारे मंडळात त्यांना माहित आहे या कुस्त्या म्हणजे काय आहेत त्या. आणि भारीतला माल संस्थात बरं का डिपोटी, एवढ्या संस्थात नाहीत कुस्त्या या लागत, तुम्ही वडून कुस्त्या लावलेत म्हणून शक्य झाले. चला आता सूरज बंडगर आटपाडीचा सोहेब पटेल आला का कराडचा? हात वरती करे बाळा. नारायण निंबाळकर खवासपूरचा. ए नारायण ये की रे नारायण, चल ये. वा हलगेवाले रणवाद्या वीराच्या भावामध्ये ताकद आणण्याचं काम करता हलगे वाद्या. वा शबास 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 शबास. बल्ले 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 वा शबास. शिवराजी तेलीला पकडवा विजय केला. हो कंडका घ्यायचा कंडका. शबास हलगीवाले. वा आणि एक चार एक चार शिवराजी तेली संपलेल्या कुस्तीमध्ये विजय दगडू चौगुले महान मल्ला यांचा पत्ता. हलगीवाले थांबा, हलगीवाल्याला चांगलाच करंट आला. शिंदे सर त्यांची कुस्ती लावावं.